नमस्कार. आजच्या बोधकथेचं नाव आहे आजीबाईची आठवण. ए गोविंदा बाळा, किती सांगायचं रे तुला, बाहेर पाऊस पडतोय, आत ये बघू. रिमझिम पावसात उड्या मारत भिजणाऱ्या गोविंदाला आजीबाई आत बोलवत म्हणाली. थांब ना आजे, येतो मी थोड्या वेळाने. आमच्याकडे असे मनसोक्त भिजायला नाही मिळत. एवढेसे ओले झाले की मम्मी मारायला चालू करते. अरे पण आता एक घटका होऊन गेलाय तरीसुद्धा तू पावसातच भिजतोय, अशानं पडसे नाही का रे येणार तुला? आजीच्या तोंडातून काही नवीन शब्द ऐकून गोविंदाला त्याचे नवल वाटले आणि ते जाणून घेण्याच्या उद्देशाने तो आतमध्ये गेला. आज्जे, घटका म्हणजे काय गं? लुगड्याच्या पदराने नातवाचं ओलं डोकं पुसत आजीबाई म्हणाली. अगोदर हे ओले कपडे काढून दुसरे सदरा आणि चड्डी घाल, मग सांगेल तुला. प्रश्नार्थक चेहरा करून गोविंदाने विचारले, हे सदरा आणि चड्डी काय गं आज्जे? खुदकन हसत हाताने कपाळावर मारत आजी म्हणाली, काय बाबा, तुम्ही शहरातील पोरं एवढे कसे अडाणी आहात? सदरा आणि चड्डी म्हणजे अंगावर घालायची कापडं, एवढं पण माहीत नाही का तुला? अस्सं व्हय? अगं आजे, त्याला शर्ट पॅन्ट म्हणतात. हो, घे तो शर्ट का बीट इकडे, मी घालून देते. अंगावरचे ओले कपडे काढून झोपडीच्या खुटकीला अडकवलेले कपडे आजीकडे देत गोविंदा म्हणाला. आजे, इकडे येतो का गं पिझ्झावाला? पाऊस पडू लागला की मम्मी मस्तपैकी पिझ्झा मागवते. मला खूप आवडतो पिझ्झा. अरे बाळा गोविंद्या, इथे पावसात लाईट गेल्यास वायरमॅनला बोलावल्यावर तो एक महिन्याने येतो, तर तुझा पिझ्झावाला कधी येणार इकडे? त्या कोपऱ्यातून दोन तीन कांदे आण आणि मी आपल्याला मस्तपैकी छान कांदाभजी बनवते. कांदाभजी? हो, खाऊन तर बघ. तसला पिझ्झा बिझ्झा खाण्याचं विसरून जाशील. हो का आज्जे? बनव मग. म्हणत कोपऱ्यातील कांद्याच्या पाटीतून दोन तीन कांदे घेऊन आला. त्याच्याकडून कांदे घेऊन आजीबाई कांदे कापू लागली. काहीसे आठवून गोविंदाने आजीला परत विचारले, घटका म्हणजे काय गं आज्जे? तू सांगितलेच नाही. गालातच हसत आजी म्हणाली, अरे हा, ते तर विसरलेच मी. घटका म्हणजे बराच वेळ. असे कसे गं बराच वेळ? काहीतरी मिनिटे किंवा तास तर असतील ना? मला अडाणीला कसले कळतात बाळा ते मिनिटं का बिनिटं, पण अडीच घंटा झाले की एक तास होतो. डावा हात समोर करून उजव्या हाताने डाव्या हाताची बोटे पकडून गोविंदा काहीतरी मोजू लागला. हो, एक घटका म्हणजे 24 मिनिटे. म्हणजे किती रे इंग्रजांच्या पिल्ल्या?
एवढे सोपे माहीत नाही का गं आज्जे तुला? एका हाताची दोन आणि दुसऱ्या हाताची चार बोटे आजीकडे दाखवून हे बघ, हे टू आणि हे फोर. गोविंदा म्हणाला. अच्छा, म्हणजे 24 होय? आजीबाईंनी हसतच विचारले. हो. आजी, मला इंग्रजांचं पिल्लू का म्हटलीस? थोडेसे रागावतच गोविंदाने विचारले. मग? इंग्रजी बोलणाऱ्याला इंग्रजांचं पिल्लू नाहीतर काय म्हणायचं? हो, असू दे आणि ते पडसे होईल म्हणजे काय? अरे म्हणजे शेंबडा होशील तू. गोविंदा हसतच म्हणाला. अच्छा, सर्दी होईल? हां, शेंबडाच. खळखळून हसत आजी म्हणाली. एव्हाना आजीने कांदेदेखील कापून झाले होते. आजीच्या पदराला डोळे पुसत गोविंदाने विचारले, आज्जे, ह्या कांद्यामुळे माझ्या डोळ्यात एवढे पाणी आले, तुझ्या डोळ्यात का नाही आले गं? बाळा, वर्षानुवर्षे काबाडकष्ट करून दुःखाच्या विखाऱ्यावर पडलेले आशेच्या विझून गेलेल्या नेत्रातून कसे बाहेर येतील ते? आतल्या आतच जळून जातात लेकरा. आजीच्या किंचितशा गंभीर झालेल्या चेहऱ्याकडे बघून त्याने त्यामागील आशय न उमगल्याने आजीला विचारले, म्हणजे काय गं आज्जे? विचारांच्या तंद्रीतून बाहेर पडत चेहऱ्यावर हसू आणत आजी म्हणाली, म्हातारं झालं की अश्रूदेखील संपून जातात. चल, मी आता भजी बनवते. झोपडीतील वाळवलेली एक दोन लाकडे मोडून आजीने चुल्यात घातली. थोडाफार वाळलेला पालापाचोळा त्या लाकडांच्या खाली एका कडेने घातला आणि भिंतीवरील दिवा जरासा तिरका करून आजीने त्या पाचोळ्यावर घासलेट ओतले. काडी पेटवून चुल्यात आग लावली. हे सर्वदेखील शेजारी उभा असलेला गोविंदा नवलाने बघत होता. आज्जे, किती गं वेळ लागला हे पेटवण्यास? आमच्याकडे एक मिनिटदेखील लागत नाही गॅस पेटवण्यास. तू का गं नाही घेत गॅस? अरे गोविंदा, तुझी आजी अडाणी आहे रे. तिला नाही जमणार बाबा तसले गॅस-बीस. आणि चुलीवर बनवलेल्या भाजी-भाकरीला वेगळीच रुचकर चव असते. ती गॅसवरील भाजीत चार प्रकारचे चविष्ट मसाले टाकून सुद्धा येत नाही. त्यामुळेच तर शहरातील लोक मोठमोठ्या हॉटेलात जाऊन देखील चुलीवरील भाजी भाकरी मिळेल का याची चौकशी करतात. होय गं आज्जे? तू म्हणतेस ते खरे आहे. आम्ही देखील हॉटेलमध्ये गेल्यावर झुणका भाकर आवडीने खातो. आता कळाले ना तुला मी चुलीवरच का स्वयंपाक करते ते? गोविंदाने हसतच होकारार्थी मान हलवली. आजीने भजे बनवण्यास सुरुवात केली. पावसाने सुद्धा बराचसा जोर धरला होता. सगळीकडे पाणीच पाणी झाले होते. छोटे मोठे नाले ओसंडून वाहू लागले होते. आजीबाई सारखीच झोपडीसुद्धा बऱ्याच वर्षांचा ऊन-वारा खाऊन काही ठिकाणी जीर्ण झाली होती. त्यामुळे तिथून टिपटिप पाणी गळू लागले होते. व्यवस्थितपणे मांडून ठेवलेल्या भांड्यांकडे लक्ष वेधत आजीबाईंनी गोविंदाला निर्देश दिला, गोविंदा, तिथून एक परात घेऊन त्या खांबाच्या जवळ पाणी गळतंय त्याखाली ठेव. तो त्या भांड्याजवळ गेला. परंतु तिथे जाऊन त्याला काहीच न उमगल्याने त्याने विचारले, कोणती परात गं आई, कुठे आहे ती यात? तुझ्यासमोरच आहे ना बाळा भांडे, ते घे त्यातून कोणते पण.
अच्छा, म्हणजे प्लेट घेऊ का? हो रे माझ्या राजा. मग प्लेट म्हण ना. हे परात काय? आणि तुला माहितीय ना आजी, पप्पांना असले गावंढळ बोलणे अजिबात आवडत नाही. हो रे बाळा. हॉटेलमध्ये सुशोभित सजवलेल्या प्लेटमध्ये पिझ्झा चमच्याने खाणाऱ्या तुझ्या बापाला ह्या असल्या चमटलेल्या परातीत ठेचा भाकरी मायेने भरवलेले कसे आवडेल आता? नाहीच आवडणार गं बाळा. तू आपले सुरक्षित तुझं प्लेटेट का बिलेटचं म्हणत जा. आणि ठेव पटकन ते प्लेट, गळतंय तिथे, पाणी होईल घरात. जिथे जिथे पाणी गळत होते तिथे गोविंदाने प्लेट ठेवल्या होत्या. आजीबाईंनी देखील भजे बनवून झाले होते. चुल्यातील जळत असलेली लाकडे मागे ओढून आजीबाईंनी ती पाणी शिंपडून विझवली. प्लेटमध्ये भजी घेऊन आजीबाई दरवाजातून येणाऱ्या जराशा उजेडात जाऊन बसली. चल बाळा, खाऊन घे. म्हणत आजीने नातवाला जवळ बसण्याचा इशारा केला. गोविंदा आजीजवळ जाऊन बसला. आजीबाई नातवाला भजी खाऊ घालू लागली. आज्जे, तहान लागली, पाणी दे ना. हां, आणते हं. म्हणत आजी उठली आणि खांबाचा आधार घेत टेकून उभ्या राहिलेल्या रांजणातून तांब्यात पाणी घेऊन आली. पाणी पिऊन झाल्यावर गोविंदाने पुन्हा भज्यांवर ताव मारला आणि समोर बाहेर कोसळत असलेल्या पावसाकडे बघत आजीला विचारले, आजी, हा पाऊस का पडतो गं? आता तुला तहान लागल्यावर तू कसे माझ्याकडे पाणी मागितलेस तसे बाळा, जेव्हा धरतीमातेला तहान लागते, तिच्या पिल्लांना म्हणजेच मनुष्य, झाडे-झुडपे, वेली यांना तहान लागते तेव्हा धरतीमाता देवाकडे पाणी मागते आणि ह्या सर्वांची तहान भागवण्यासाठी देव वरून पाणी टाकतो म्हणून पाऊस पडतो. कळाले का आता? हो आजी. हसतच होकारार्थी मान हलवत गोविंदा म्हणाला. भजे खाऊन झाल्यानंतर तो तिथेच आजीच्या मांडीवर डोके ठेवून लोळत म्हणाला, आज्जे, खरंच भजे खूप छान बनवले होतेस तू. मला खूपच आवडले. चेहऱ्यावरील सुरकुत्यांवर स्मित करून आजीने विचारले, मग दोन्हीतून जास्त काय आवडते तुला? शहरातील पिझ्झा की आजीचे भजे? आजीचे भजेच आवडले मला. पिझ्झापेक्षा खूपच छान होते. तुला म्हणलं होतं ना, माझ्या हातचे भजे खाल्ले की तुझ्या शहरातील पिझ्झा विसरून जाशील. हो आज्जे, नक्कीच विसरलो मी पिझ्झा. एव्हाना आजीसोबत गप्पा मारता मारता गोविंदाला झोप येऊ लागली. आजीबाई नातवाला थोपटत सुमधुर आवाजात अंगाईगीत गात होती. लिंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला गं बाई, आज माझ्या पाडसाला झोप का येत नाही गं? गाई झोपली गोठ्यात घरट्यात चिऊताई, फरशाच्या वेलीवरती झोपल्या गं जाईजुई. मीठ पापण्या डोळ्यांच्या गाते तुला मी अंगाई, आज माझ्या पाडसाला झोप का गं येत नाही? लिंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला गं बाई. थोड्याच वेळात गोविंदा निद्राधीन झाला होता. तसेच आजीचे थोपटणे देखील मंदावले होते. तासनतास पावसात बागडणाऱ्या नातवाचे मन आजीच्या मांडीवर शांतपणे स्थिरावले होते. आजची कथा आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.